नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामी समर्थांची कृपा ही नेहमी तुमच्यावरती राहो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर चला तर मग ताईंनो, स्वामींच्या चरणांना वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमधून आपण आपलं मन शांत करण्यासाठी स्वामी समर्थ महाराजांचे काही संदेश आहेत ते संदेश बघणार आहोत. तर ते संदेश आहेत ते संदेश ऐकून नक्कीच तुमचे ज्या तुमच्या मनामध्ये जे काही प्रश्न चालू आहेत किंवा ज्या प्रश्नांची तुम्हाला उत्तरं मिळत नाही आहेत ते तुमचे प्रश्न हे नक्कीच सुटतील. श्री स्वामी समर्थ महाराज हे अनंत कोटी आहेत, ते ब्रह्मांड नायक आहेत, त्यांना सर्व काही माहीत आहे. त्यांची कृपा ही नेहमी आपल्या भक्तांवरती सदैव राहते. श्री स्वामी समर्थ महाराज हे आपल्या पहिल्या संदेशामधून हे सांगतात, आयुष्यभर कोणीच सोबत नसतं, आयुष्यभर हे कोणीच सोबत नसतं. हे सर्व ऋणानुबंध आणि मागच्या जन्माचे भोग आहेत. कोणीही तुम्हाला विनाकारण त्रास देत नाही, कोणीसुद्धा तुम्हाला कुठल्याही कारणाशिवाय त्रास देत नाही आणि कुठल्याही कारणाशिवाय प्रेमही नाही करत. त्याच्यामुळे नेहमी सांगत असतात. त्याच्यामुळे श्री स्वामी समर्थ महाराज हे आपल्या भक्तांना नेहमी सांगत असतात की कर्म त्याचबरोबर नीतिमत्ता ही नीट ठेवा, भिवू नका, मी तुमच्या पाठीशी आहे. त्यामुळे नेहमी आपलं कर्म कर्म आहे ते चांगलं ठेवा आणि आपली नीतिमत्ता आहे ती नीतिमत्तासुद्धा नीट ठेवा. कर्म आणि नीतिमत्ता जर तुम्ही चांगली ठेवली तर स्वामी समर्थ महाराज हे नेहमी तुमच्यासोबत असतील. ताईंनो, त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराज हे आपल्याला त्यांच्या दुसऱ्या संदेशातून हे सांगतात की अनुभव अनुभव हा नेहमीच माणसाला आयुष्यात काही ना काही शिकवत असतो. अनुभव हा काहीतरी कधी ना कधी कोणत्या तरी वेळी खूप मोठी शिकवण देत असतो. त्यामुळे अनुभव अनुभव नेहमीच आयुष्यात आपल्याला शिकवण देत असतो. कोणाच्याही चुका ह्या कधीच मोजत बसू नका, आयुष्याचं त्याला त्याच्या चुकांची शिक्षा देईल. कधीच कोणाच्याही चुका मोजत बसू नका, कारण स्वतः आयुष्यच त्याला त्याच्या चुकांची शिक्षा देईल, असं श्री स्वामी समर्थ महाराज म्हणतात. त्याच्यानंतर स्वामी समर्थ महाराज हे आपल्याला त्यांच्या तिसऱ्या संदेशामधून हे सांगतात की चांगले लोक, चांगल्या लोकांची देव खूप परीक्षा घेत असतो, पण साथ मात्र कधीच सोडत नाही. आणि वाईट लोकांना देव खूप काही देतो, पण साथ कधीही देत नाही. त्यामुळे चांगल्या लोकांनी नेहमी चांगलंच वागा, वाईट विचारांची संगत धरू नका, नेहमी चांगल्या संगतीतच राहा आणि चांगला विचार करा. देव हा नेहमी तुमच्यासोबत असेल, देव हा तुमची साथ कधीच सोडणार नाही. त्याच्यामुळे नेहमी चांगलं कर्म करत राहा. आणि वाईट लोकांना देव खूप काही देतो, परंतु साथ मात्र कधीच देत नाही, हे विसरू नका. त्यानंतर स्वामी समर्थ महाराज हे आपल्याला पुढच्या संदेशामधून हे सांगतात, की संयम ठेवा. आयुष्यामध्ये संयम ठेवणं हे खूप गरजेचं आहे. संयम ठेवा. आपल्या आयुष्यामध्ये काही गोष्टी ह्या उशिराच भेटतात, त्यामुळे कमीपणा हा पचवून घ्यायलाही शिका. उशीर लागेल पण तुम्हाला त्या गोष्टी मिळणारच, त्यामुळे संयम व धीर ठेवायला शिका. त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराज हे आपल्याला आपला पुढचा संदेश यातून हे सांगतात की आयुष्यामध्ये एकदा तरी वाईट दिवसांना सामोरं गेलं गेल्याशिवाय चांगल्या दिवसांची किंमत कळत नाही. त्यामुळे आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरं जा, म्हणजेच तुम्हाला चांगल्या दिवसाची किंमत त्याच्याशिवाय कळणार नाही. आयुष्यामध्ये वाईट दिवस आल्याशिवाय आपल्याला चांगल्या दिवसांची किंमत कळणार नाही. वाईट दिवसांना सामोरं गेल्यानंतरच आपल्या आयुष्यामध्ये चांगले दिवस येणार आहेत, असं स्वामी समर्थ महाराज हे आपल्या भक्तांना आपल्या संदेशातून सांगतात. त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराज हे आपल्याला त्यांच्या पुढच्या संदेशामधून हे सांगतात की आयुष्य आपल्याला एकदा ना एकदा तरी दुसरी संधी देत असतं. त्यामुळं जुन्या ज्या काही चुका झाल्यात त्या चुका जुन्या पुन्हा करू नका, कारण दुसरी संधी ही खूप कमी लोकांना मिळते. त्यामुळं ज्यावेळेस तुम्हाला दुसरी संधी मिळेल त्यावेळेस त्या दुसऱ्या संधीचं तुम्ही सोनं करा. त्यामुळे तुम्ही पहिल्या चुका आहेत त्या पहिल्या चुका करत बसू नका. तुम्हाला दुसरी संधी मिळाल्यानंतर त्या संधीचं सोनं करा. प्रयत्नांची पराकाष्ठा करा, प्रयत्न करा, एक ना एक दिवस नक्कीच तुमचा येईल. भले कितीही चढ उतार येऊ द्या, परंतु चढ उतारानंतर सुद्धा तुमचा एक दिवस हा नक्कीच येईल. त्यामुळे प्रयत्न करणं सोडू नका. प्रत्येक गोष्टीची वेळ ही निश्चित आहे, ठिकाणसुद्धा ठरलेलं आहे. तुम्ही कुठे जात नाही, तुम्हाला नेलं जात नाही. खेळ हा तुमचा नसतोच, सर्व खेळ हा त्याचाच असतो. श्री स्वामी समर्थ महाराज हे आपल्या भक्तांना आपल्या संदेशातून हे सांगतात की प्रत्येक गोष्टीची वेळ ही निश्चित आहे, ठिकाणसुद्धा ठरलेलं आहे. तुम्ही कुठेसुद्धा जात नाही किंवा तुम्हाला कुठेसुद्धा नेलं जात नाही. खेळ हा तुमचा कधी नसतोच, सर्व खेळ हा त्या भगवंताचा असतो. त्यामुळे तुम्ही हा संयम ठेवा, असं श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांना सांगतात. नेहमी इतरांशी प्रेमाने व आदराने वागा. कोणाचाही कधीही कुठल्या प्रकारे अपमान करू नका किंवा कोणासोबत गर्वाने किंवा अहंकाराने वागू नका, कारण अति तिथं माती होत असते. श्री स्वामी समर्थ महाराज हे म्हणतात की तुम्ही कर्म चांगलं ठेवा, त्याचं फळसुद्धा तुम्हाला चांगलं आणि सुंदर मिळेल. परंतु तुम्ही कर्म चांगलं नाही ठेवलं तर त्याचा अंतसुद्धा चांगला नाही. त्यामुळे आपलं कर्म हे चांगलं ठेवा. सर्वांसोबत आदराने प्रेमाने वागा.
कोणत्याही प्रकारचा अहंकार मनात ठेवू नका. तसेच गरज व गरजू लोकांना मदत करत राहा, नेहमी मदत करत राहा. आपल्या ऐपतीप्रमाणे दानधर्म करत राहा. स्वामी समर्थ महाराजांची कृपा ही नेहमी तुमच्यावरती राहील, काहीच कमी पडणार नाही. त्यामुळे दानधर्म हा करत राहा. तर ताईंनो आणि दादांनो, जर का तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचे संदेश हे आवडले असतील तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. आणि जाता जाता श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय.